दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हिवरखेड शहरामध्ये श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी पाच ऑगस्ट कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये गावातील कावड मित्र मंडळातील सदस्यांनी सहभागी होऊन आनंद उत्सव साजरा केलाय. यावर्षी हिवरखेड शहरातील तीन कावड मित्र मंडळाने या कावड यात्रेमध्ये सहभाग घेतला होता. यामध्ये पाचशे एक भरण्यांसह महाकालेश्वर कावड मित्र मंडळ, एकशे अकरा भरण्यांसह श्रीराम सेना मंडळ तर एकशे एक भरण्यांसह तिसरी कावड फतेपुरी संस्था कारली वेस या मंडळाचा सहभाग होता. सदर कावड यात्रा सोनवाडी फाटा ते सदाशिव संस्थानपर्यंत काढण्यात आली. या कावड यात्रांमध्ये स्थानिक नागरिकांसह लहान थोर मंडळींनी जल्लोष साजरा करून सहभाग घेतला होता. या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी स्थानिक वेळ पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. MCN news मराठीकरिता गजानन राठोड, तेल्हारा ग्रामीण.